नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उंबर्डेपासून ते टिटवाळापर्यंतच्या सर्वच्या सर्व 38 प्रभागामध्ये पदयात्रा आणि बाईक रॅलीच्या पहिल्या फेरीतील टप्पा पूर्ण झाला. या 3 दिवसात ज्यामध्ये महायुतीमधील सर्वपक्षीय नेते मंडळींनी सहभागी होत कपिल पाटील यांना पुन्हा एकदा निवडून देण्याचे आवाहन केले. गेल्या 3च दिवसात कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या प्रचाराचा जोरदार झंझावात पाहायला मिळत आहे. भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी महायुतीतील सर्व घटक पक्षाची एक प्रचार समिती स्थापन करण्यात आली आहे. या सर्वपक्षीय समितीमार्फत कपिल पाटील यांना पुन्हा एकदा विजयी करण्याचा विडा उचलण्यात आला आहे. या समितीमध्ये भाजपचे कल्याण पश्चिम विधान प्रमुख माजी आमदार नरेंद्र पवार हे निवडणूक प्रमुख आहेत. त्याचबरोबर भाजपचे वरुण पाटील, शक्तिवान भोईर यांच्यासह शिवसेनेचे कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, अरविंद मोरे, रवी पाटील, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, उल्हास भोईर, दिनेश भोये, राष्ट्रवादी काँग्रेसचे जगन्नाथ आप्पा शिंदे, रमेश हनुमंते, उदय जाधव, RPI पक्षाचे प्रल्हाद जाधव, रमेश बर्वे, महेंद्र गायकवाड आणि लहुजी सेना पक्षाचे एकनाथ साबळे यांचा या समितीमध्ये समावेश आहे. Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.